विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी वडार समाजातर्फे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
बुधवारी सोलापुरातील वडार समाजाचे रवी शिंदे, दत्ता गायकवाड, दत्ता विटकर, शंकर चौगुले, लक्ष्मण विटकर, अशोक भरले, नवनाथ निंबाळकर, शंकर चौगुले, मनोज पवार व इतर समाज बांधव भगिनी यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी यांना एक मागण्याचं निवेदन देण्यात आलं. हे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी स्वीकारलं. वडार समाजासाठी शासनानं स्वतंत्र घरकुल योजना राबवावी, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासाठी केंद्राकडे शिफारस करावी, मागासवर्गीय समाजासारखं ॲट्रॉसिटी कायद्याचं संरक्षण मिळावं इत्यादी मागण्या यात करण्यात आल्या होत्या. आमच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा वडार समाज हा रस्त्यावर उतरेल अशी प्रतिक्रिया यावेळी रवी शिंदे यांच्यासह वडार समाजातील बांधवांनी दिली आहे.
व्यथा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत नुसतं निवेदनाची अशी थप्पी लावली गेली वडार समाजाच्या माध्यमातून. प्रत्येक वेळेची जे वडार समाजावर अन्याय होतो त्याची दखल अद्याप अजून कोणी घेतलं नाही. म्हणून प्रत्येक वेळा आम्ही परत एकदा मी वडार महाराष्ट्राच्या माध्यमातून सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि आमच्या महामंडळाची त्वरित सुरुवात करावी आणि शैक्षणिक बाधित आमच्या बांधवांचं कॉलेजचे फी असतील, शैक्षणिक फी असतील ती माफ करून वसतिगृह आणि आश्रमशाळा या सर्व आमच्या वडार समाजाच्या या मागण्या पूर्ण व्हावे एवढीच आमची विनंती आहे.
आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ 77 वर्षे पूर्ण झालेली आहे. संपूर्ण देशामध्ये आझादी का अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत, परंतु या 77 वर्षाच्या कालखंडामध्ये वडार समाज हा शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकासापासून कोसो दूर आहे. अजूनही हा वडार समाज आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी गावोगावी भटकंती करत आहे, परंतु त्या संदर्भात कुणीही दखल घेतली जात नाही. याच अनुषंगाने आज आपण सोलापूर जिल्हा अधिकारी कार्यालय येथे आदरणीय आपले विजयदादा चौगुले साहेब यांच्या आदेशाने आपण आज इथे निवेदन दिलेले आहे.